राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा जसा ताणून धरला आणि मला वाटतं हा मुद्दा आज नाही, अठरा वर्ष पक्ष स्थापनेपासून एकच माणूस जो आहे तो मराठीवरती बोलतोय आणि दोघं भाऊ एकत्र आले आणि यामुळे जे वातावरण झालेलं आहे ते तुम्ही बघतायत मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये काय प्रतिक्रिया येते.
मराठीचा मुद्दा समोर आला, त्यानंतर मला असं वाटलं की आपण एवढी वर्ष कुठेतरी भरकटत होतो, पण आता मराठी अस्तित्वासाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी नेतृत्वासाठी काम करायचं, लढून काम करायचं आणि संघर्ष करायचा.
Raj Thackeray यांचं बोरिवलीमध्ये एक शिबिर पार पडलंय आणि यावेळेस महत्त्वपूर्ण जबाबदारी ही कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. नेमकं त्यांनी काय आदेश दिलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. Raj Thackeray आज बोरिवलीमध्ये आले होते आणि महत्त्वपूर्ण असे आदेश देण्यात आलेले आहे. बीएमसी निवडणुका एकीकडे सुरू, त्यांचं जे आहे चर्चा सुरू आहे, तयारी सुरू आहे. काय सांगणार, नेमके काय आदेश दिले Raj Thackeray हे काय म्हणाल?
आता कसं आहे की महानगरपालिका तोंडावरती आहेतच, पण आम्ही बोरिवली विधानसभेमध्ये आणि उपनगरामध्ये आमचे असे शिबिर होत असतात. प्रशिक्षित कार्यकर्ता प्रशिक्षित होणं गरजेचं असतं. कसं आपण शाळा बघितलं तर काय पहिलीमध्येच आपल्याला सगळं शिकवलं जात नाही की पहिली, दुसरी, तिसरी, दहावी पण जायला लागतं. तर वारंवार शिबिर घेण्याने काय एक प्रगल्भता वाढते. निवडणूक समोर आहे, निवडणुकीच्या प्रक्रिया, काही नवीन पदाधिकारी येतात, जुने घरी बसतात, त्याच्यानंतर नवीनना संधी मिळते. त्या नवीन लोकांना परत आपल्याला चार्ज करणं, त्यांना प्रशिक्षित करणं गरजेचं असतं. आज एक भाजपची टीम आमच्याकडे प्रवेश घेतलेली आहे, त्या सगळ्यांना हे मार्गदर्शन खूप गरजेचं असतं. संवाद कौशल्य कसं असलं पाहिजे, समाज माध्यमांमध्ये जे सोशल मीडिया आहे ह्याच्यावर कसं आपण ऍक्टिव्ह व्हावं, निवडणूक या तंत्र काय आहे, त्या सगळ्या गोष्टींचा आज आम्ही इथे एक शिबिर ठेवलेलं आहे, एक दिवसीय शिबिर आहे आणि ह्याचा पक्षाला फायदाच असेल, पदाधिकाऱ्यांना फायदाच असेल.
नक्कीच. आता तुम्ही म्हणाला की बोल, बोलायचं कसं किंवा वेगवेगळे जे घटक आहेत जे निवडणुकीसाठी उपयोगी ठरतात त्याबद्दलचं जे आहे प्रशिक्षण शिबिरामध्ये दिलं जाणार आहे. यासह निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे तयारी केली जाते याबद्दल काय सांगा?
मनसेचा कार्यकर्ता खळखट्याक करतोच हे सगळ्यांना माहित आहे, पण त्याबरोबर लोकांमध्ये आपली जी प्रतिमा आहे मनसेची, म्हणजे मराठी माणसाच्या मनात प्रेम आहे, ते प्रेम कसं त्यांच्या समोर जाऊन त्यांना भेटणं, राजसाहेबांवरती सगळ्यांचं प्रेम आहे, पण पदाधिकारी लोकांच्या मध्ये जाणं गरजेचं असतं. ते कुठेतरी आम्ही आज एक प्रयत्न करतोय, त्यांना प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न करतोय आणि याचा फायदा आम्ही बोललो त्याप्रमाणे याचा फायदा असणार, शंभर टक्के असणार. आज लोक समोर नाही येतात. आज हे भाजपचे पदाधिकारी आमच्याकडे विजय पाटील आहेत दहिसर एकसर गावातनं, हे राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा जसा ताणून धरला आणि मला वाटतं हा मुद्दा आज नाही, अठरा वर्ष पक्ष स्थापनेपासून एकच माणूस जो आहे तो मराठीवरती बोलतोय आणि ह्या आज दहिसरमध्ये, मुंबईमध्ये जी मराठी माणसाची गळचेपी होते ह्या विषयात आज यांनी प्रवेश घेतलेला आहे. बघा म्हणजे वातावरण कसं चांगलं चाललंय की लोकांना कळतंय की माणूस एकच नेता आहे जो मराठी भाषेवरती आक्रमकरित्या आणि खंबीरपणे उभा आहे.
नक्कीच. आता मराठी भाषेचा मुद्दा तुम्ही या बोललात नुकतंच, तर आपण पाहिलं तर कुठेतरी उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल किंवा मनसे असेल यांनी दोघांनी मिळून जो आहे हिंदी सक्तीला विरोध केला होता, त्याचा कुठेतरी फायदा असेल आपण म्हणू शकतो का निवडणुकीदरम्यान होईल, किंवा दोन्ही पक्षांनी जर एकत्र पुढे असंच काम केलं तर कुठेतरी मराठी माणूस असेल त्याला याचं कुठेतरी जे आहे समाधान मिळेल असं वाटतं का?
मी तेच बोललो की मराठीचा मुद्दा हा राजसाहेबांनी पहिल्या दिवसापासून उचलून धरलेला आहे. आज जेव्हा ती हिंदी सक्ती झाली त्याच्यावरती पूर्णपणे आक्रमकरित्या मनसे उतरली, उद्धवजींनी त्यांनी चांगल्यापणे पाठिंबा दिला, त्याच्यावरती आवाज मराठीचा मोर्चा निघणार होता, तो जी आर रद्द झाल्यामुळे तो रद्द झाला आणि मग विजय मेळावा झाला आणि दोघं भाऊ एकत्र आले आणि यामुळे जे वातावरण झालेलं आहे ते तुम्ही बघतायत मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये काय प्रतिक्रिया येते. म्हणून कसं आहे की हे महानगरपालिकेचा हा उद्देश आहे आहेच, पण हे मराठी म्हणून एकटं होतोय हे खूप महत्वाचं आहे. ह्याचं उत्तर तुम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळेलच.
तुम्ही भाजपामधून आता मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगणार याबद्दल? Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला, काय बोलणार?
दहिसर विधानसभेमध्ये मी आगरी कोळी समाज अध्यक्ष म्हणून मी बरेच वर्षापासून कार्यरत होतो आणि जसा मराठीचा मुद्दा समोर आला त्यानंतर मला असं वाटलं की आपण एवढी वर्ष कुठेतरी भरकटत होतो, पण आता मराठी अस्तित्वासाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी नेतृत्वासाठी काम करायचं, लढून काम करायचं आणि संघर्ष करायचा.